आमचे देशाचे बाबासाहेब हे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालव अशा प्रकारची भूमिका या देशाची आहे. पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचं काम चालू केलेलं आहे, त्याचं आम्ही कधीही ते होऊ देणार नाही. बाबासाहेब म्हणजे आमचा जीव की प्राण आहे, तर ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी, त्यांच्या विचारासाठी लढत राहू.
काँग्रेसचा जाहीरनामा आणि भाजपाचा जाहीरनामा दोन्ही आज समोर आला. काँग्रेसचा जाहीरनामा काय आहे? सामाजिक समरसता किंवा एक सर्वसामान्याचं प्रतिनिधित्व करणारं दिसतं, असं भाजपाचं दिसत नाही.
भाजपचं त्यांचं तसंच असणार ना. आमचा सामाजिक समतेचा विचारच आम्ही मांडत आलो आतापर्यंत.
अदानी अंबानी, अदानी अंबानी.
साहेब, एक आणखी एक महत्वाची घटना आज सोलापूरमध्ये घडती आहे. धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत पुन्हा येत आहेत. जवळजवळ 2003 मध्ये आपण सगळे सोबत होतात, पुन्हा एकदा काही काळ दुखावल्यानंतर पुन्हा सोबत येत आहेत. कसा वाटतो आजचा दिवस?
मला वाटतं आज हे क्रांतिकारक अशा प्रकारचा दिवस आहे. आमच्या पक्षाच्या दृष्टीनं शरदरावजी, विजयसिंह मोहिते पाटील आणि काँग्रेस पक्ष एकत्रित येऊन त्या ठिकाणी सहयोग देतात, हे अतिशय महत्त्वाचे आहे.
बारामती आणि सोलापूरवर चमत्कार दिसेल म्हणजे?
जरूर दिसेल.
सही आहे, सही आहे, सही.